बाबा थांबा.
याच्यावर हा गुन्हा दाखल केला मी त्या तिघांवर. तिन्ही आरोपी.
दादा फोन कट कर, फोन येतोय ना. तालुकाध्यक्ष म्हणून आपण बोला.
नाही नाही यांच्या सम सम
भुजबळ सर, हा शिर्के सर, बाबा या इकडे.
तुम्ही समस्या सांगा, आम्ही बोलू.
वंदे मातरम. आता आम्ही बेलवंडी पोलीस स्टेशन, अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी पोलीस स्टेशनमध्ये आलेलो होतो. जे काही समस्या होत्या त्या पी I Bhandare सरांना त्यांच्याकडून माहिती घेतली. हे जे गावकरी होते त्यांना एका आहे आणि काही जे नागरिकांच्या समस्या होत्या किंवा तिथे जे बोर्ड लावलेले होते अजूनही त्यांनी ते काढायचं सांगितलेलं आहे, पण एक दोन दिवसातच ते फॉलोअप घेऊन गावकरी ते काढणार आहे. परंतु तालुका अध्यक्ष आपल्यासोबत श्री लोखंडे सर आहेत आणि गावकरी आहेत. आपण आपलं मत मांडावं सर. आज आपल्या या पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला कशा प्रकारचा अनुभव आला?
मी अ, गणेश दशरथ भुजबळ, राहणार बेलवंडी बुद्रुक, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. अ, मी या सरांच्या माध्यमातून त्यांना सरांना कॉल केला, या निर्भय पार्टीच्या विषयी माहिती घेतली आणि त्या सरांनी मला असे असे जे जे काय आपले आहे समस्या ते समजून घेतले आणि मी माझ्या गावातील ज्या का जे लोक आहेत या पतसंस्थेने त्यांची बुडव फसवणूक केलेली आहे त्या प त्यांची माहिती सर्व डॉक्युमेंट सरांना पाठवले. स आणि सरांनी त्यांच्या पातळीवर आपल्या अहिल्यानगरच्या जिल्हा अध्यक्ष मॅडम यांच्याकडे पाठवून मॅडमनी पोलीस स्टेशनला येऊन जाब विचारला असता पोलिसांनी त्यांच्यावर त्याच्यावर योग्य ती कारवाई करू असे आश्वासन दिले आहे. आणि आम्हाला इथे या बेलवंडी या पोलीस स्टेशनच्या त्या ठिकाणी जो मोबाईल बंद किंवा पोलीस निरीक्षक यांच्या वेळेचा जो मुद्दा आहे तो आम्ही त्यांच्यासमोर मांडला तर ते ते म्हणले की दोन तीन दिवसात आम्ही तो मार्गी लावू. आणि एस पी साहेबांनी एस पी साहेबांचा आम्हाला तोंडी आदेश आहे की हा बोर्ड ला बोर्ड लावावा, अकरा ते दोनच या वेळेत भेटता येईल.
हे बोर्ड लावा म्हणून अकरा ते दोनच आहे.
आणि यानंतर
त्याला कुठल्याही प्रकारचं शासकीय परिपत्रक नाहीये, मनमानी लावलेले बोर्ड.
याला कुठल्याही प्रकारचं शासकीय परिपत्रक नाही आणि हे काही नसताना त्यांनी तो बोर्ड लावलेला आहे. आमची मागणी आहे की तो बोर्ड काढण्यात यावा.
आपल्याला मत मांडायचं, आपल्याला बोलायचं काही? बोला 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 बोला.
बोला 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 बोला.
या थोडं पुढे ये दादा आवाज.
बोलणारा क्लोजअप घ्या.
बोला बोला.
दोन अडीच वर्षापूर्वी आमच्या गावातील ध्येय मन मल्टीटेस पतसंस्था या कंपनीने आमच्याकडून पावत्या करून घेतल्या व त्या
मोठ्याने आवाज आवाज
तुम्ही जागेवर तुम्ही जागेवर तुम्ही ते हा हा ओके.
पावत्या आम्हाला फसवणूक झाली. त्या फसवणुकीमध्ये आपल्या श्रीगोंदा
हम्म.
मोठ्याने बोला थोडं, म्हणजे आवाज येईल.
तालुक्या आमच्या आमच्या गावातील आम्ही सहकारी आमचे सहकारी मित्र असे दहा पंधरा जण पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दिली व या पोलिसांनी त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचा गुन्हा वर पाठवला आहे.
मॅडम.
त्यानंतर बरेच दिवसांनी दोन व दोन पावणे दोन वर्षांनी ते निर्भय जनता निर्भय.